कोपरगाव तालुका हा सहकाराचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. काळे व कोल्हे सहकारी साखर कारखान्याभोवतीच या तालुक्याचे राजकारण फिरते. यापूर्वी कोपरगावची विधानसभा निवडणूक व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काळे व कोल्हे गटाभोवतीच फिरत आल्या आहेत. गेल्या विधानसभेला मात्र चमत्कार झाला आणि कोल्हेंनी अनपेक्षित माघार घेत काळेंना आमदार केले. आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतही ही सहमती एक्सप्रेस धावेल का, हा खरा प्रश्न आहे. कारण विधानसभेला जरी या दोन्ही घराण्याने हातात हात घातले असले तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या त्यापेक्षा वेगळ्या आहेत. प्रत्येक निवडणूक व निवडणुकीतील मुद्दे व गुद्दे हे वेगळे असतात. त्यामुळे यंदा कोपरगाव तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत काय होईल व काय होऊ शकतं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, हा विषय समजून घ्यायचा असेल तर आपल्याला कोपरगाव तालुक्याच्या राजकारणाचा इतिहास समजून घ्यावा लागेल. कोपरगाव हा सहकाराचा तालुका असला तरी येथील राजकारण हे काळे व कोल्हे या प्रमुख दोन घराण्यांभोवती चालते. परजणे, औताडे या घराण्यानेही आपले राजकीय वजन जपले आहे. दोन साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, सोसायट्या या येथील राजकारणाची धमनी समजल्या जातात. 2016च्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत आमदार आशुतोष काळे यांनी त्यावेळी ग्रामीण भाग पिंजून काढत जिल्हा परिषदेच्या 5 व पंचायत समितीच्या 10 गणात स्पष्ट बहुमत मिळवले होते. पंचायत समितीच्या 10 गणांपैकी काळे गटाला 6, परजणे गटाला 2 तर शिवसेना व भाजप म्हणजेच कोल्हे गटाला 2 जागांवर समाधान मानावे लागले होते. राष्ट्रवादी व काँग्रेस म्हणजेच काळे परजणे गटात आघाडी होऊन सभापती व उपसभापती राष्ट्रवादीचे झाले होते. 2016 ते 2019 या अडीच वर्षाच्या काळात आमदार काळे यांनी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भरीव विकास कामे केली. त्याच जोरावर आमदार आशुतोष काळे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत निसटता का होईना पण विजय मिळवला होता. योगायोगाने राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले आणि आमदार काळे यांनी विकास कामांचा वेग कायम ठेवला. त्यानंतर आमदार काळे अजित पवार गटात गेले व तालुक्याची विकास कामे पुढच्या अडीच वर्षही सुरू ठेवली. स्थानिक स्वराज्य संस्था व विधानसभा या दोन्हींची सांगड घालत आमदार काळे यांनी एवढी विकास कामे केली की 2024च्या निवडणुकीत ते विक्रमी मतांनी विजयी झाले. अर्थात युवा नेते विवेक कोल्हे यांनी निवडणुकीतून माघार घेतली व आमदार काळेंचे काम इमाने इतबारे केले. त्याचा फायदाही मतदानात दिसला. आता यंदाच्या निवडणुकीत जिल्हा परिषदेचा एक गट व पंचायत समितीचे 2 गण वाढले आहेत. म्हणजेच आता कोपरगाव तालुक्यात जिल्हा परिषदेचे 6 गट व पंचायत समितीचे 10 गण झाले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत ज्या पोहेगाव व चांदे कसारे गटाने आमदार काळेंना शेवटच्या क्षणी निर्णायक आघाडी दिली होती, त्या गटातील गावे यावेळी तुटली आहेत. नवीन तयार झालेल्या 2 गणाच्या बाबतीतही काहीसे तसेच चित्र आहे. नवा गट व नवे गण हे राष्ट्रवादीसाठी जास्त अनुकूल दिसत नाहीत.
नव्या प्रारूप आराखड्यात आमदार काळे गटाला 2016च्या निवडणुकीत जे यश मिळाले तसे यश यंदाही मिळेल असे छाती ठोकपणे सांगता येत नाही. दुसरीकडे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीतही पराभवाचा वचपा काढण्यासाठी कोल्हे गटही कोणतीही कसूर ठेवणार नाही असे दिसत आहे. राज्यात महायुतीचे सरकार असले तरी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक ही काळे व कोल्हे गटात पारंपरिक पद्धतीने होते असा इतिहास आहे. या दोन्ही नेत्यांचे स्थानिक गट या निवडणुकात आपली ताकद आजमावतातच. शिवाय संवत्सर व पोहेगाव गटात तिरंगी लढतही होते. उमेदवाराचा जनसंपर्क, त्याची लोकातील प्रतिमा व उमेदवारांचे नातेगोते या सगळ्या मुद्द्यांवर कोपरगावच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात. जिल्हा परिषदेचा विचार केला तर कोपरगाव तालुक्यात सुरेगाव गट, शिंगणापूर गट, करंजू बुद्रुक गट, संवत्सर गट, पोहेगाव गट व चांदे कसारे गट असे 6 गट आहेत. पंचायत समिती गणाचा विचार केला तर सुरेगाव गण, धामोरी गण, शिंगणापूर गण, ब्राह्मणगाव गण, करंजी बुद्रुक गण, दहेगाव बोलका गण, संवत्सर गण, कोकमठाण गण, पोहेगाव बुद्रुक गण, कोळपेवाडी गण, चांदे कसारे गट आणि रांजणगाव देशमुख गण असे एकूण 12 गण आहेत. तर 2022 रोजी काढलेल्या आरक्षण सोडतीत कोपरगाव तालुक्यातील गणात पहिलं सुरेगाव गणात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दुसरा धामोरी गण सर्वसाधारण, तिसरा शिंगणापूर गण अनुसूचित जाती, चौथा ब्राह्मणगाव गण अनुसूचित जमाती, पाचवा आहे करंजी बुद्रुक गण सर्वसाधारण, सहावा आहे दहेगाव बोलका गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, सातवा आहे संवत्सर गण अनुसूचित जाती महिला, आठवा आहे कोकमठाण गण सर्वसाधारण महिला, नववा आहे पोहेगाव बुद्रुक गण सर्वसाधारण, दहावा आहे कोळपेवाडी गण अनुसूचित जमाती महिला, 11वा आहे चांदे कसारे गण सर्वसाधारण महिला आणि 12वा आहे रांजणगाव देशमुख गण सर्वसाधारण महिला असे आरक्षण पडले होते. त्यामुळे हेच आरक्षण कायम राहिले तर अनेक नेत्यांची गोची होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राज्यातील महायुतीची स्ट्रॅटेजी व काळे कोल्हेंची बॉडी लँग्वेज पाहता कोपरगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या बिनविरोध करून ऐतिहासिक निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू होतील अशी शक्यताही व्यक्त केली जात आहे. असे झाले तर कोपरगाव पंचायत समितीचा सभापती म्हणून काळे व कोल्हे गटाला आलटून पालटून संधी मिळेल असेही बोलले जात आहे. मित्रांनो, कोपरगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत काळे कोल्हे गटात सहमती एक्सप्रेस धावेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.